नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक या चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. इथे क्रीनवर दावलेले भाव आहेत, हे क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. मिरचीच्या भावात चांगली सुधारणा पाहायला मिळायला लागलेली आहे आणि रोजच्या रोज भाव वाढत आहेत. आवक होती 30 क्विंटलची, कमीत कमी 20 रुपये आणि जास्तीत जास्त 85 रुपये प्रति किलोपर्यंत कोल्हापूरमध्ये विकलेले आहे. अमरावतीमध्ये 69 क्विंटलची आवक होती, कमीत कमी जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये 16 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40 आणि जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. जन्नूर नारायणगावमध्ये 124 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 10 रुपये, जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 65 क्विंटलची, कमीत कमी 25 आणि जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. पाटणमध्ये आवक होती 3 क्विंटलची, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 40 रुपये. श्रीरामपूरमध्ये 21 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. साताऱ्यामध्ये 16 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपये आणि जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत. जळगावमध्ये 57 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. सोलापूरमध्ये 23 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक आहे 592 क्विंटलची, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. पुणे खडकीमध्ये 1 क्विंटलचीच आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 40. पुणे मोशीमध्ये 95 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. नागपूरमध्ये 470 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 18, जास्तीत जास्त 22 रुपये प्रति किलो. रत्नागिरीमध्ये 21 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 55, जास्तीत जास्त 75 रुपये प्रति किलो. कराडमध्ये 18 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये आवक होती 30 क्विंटलची, कमीत कमी दर होता 35 आणि जास्तीत जास्त 66 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठीमध्ये 5 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 30, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. हिंगणामध्ये 5 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 40 रुपये. वाईमध्ये फक्त आज 12 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी 50 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत रेट मिळाले आहेत. आपले हिरवी मिरचीचे बाजारभाव रोजच्या रोज आवडले असेल तर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.